शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमीसोबत बोलणं झाल्यामुळे आजी, मनू आणि अथर्वच्या जीवात जीव येतो, तर रागिणीसुद्धा खूपच खुश होते आणि त्यानंतर ती नेहमीप्रमाणे नाटक करत देवाचे आभार मानते आणि अथर्व मनूला म्हणते की मी तर विसरूनच गेले होते, जयसिंगपूरच्या प्लॅन्टवर रेंज नाही आहे आणि त्यामुळे बिचाऱ्या भूमीचा कॉल लागला नाही. आणि मग त्यानंतर ती आजींना म्हणते की आई, मला तो भूमीचा नंबर दे, जर काही काम असेल तर मला तिच्याशी कॉन्टॅक्ट करता येईल. आणि मग त्यानंतर आजीसुद्धा रागिणीला भूमीचा नवीन नंबर सांगते, तर रागिणी लगेच त्या नंबरचं लोकेशन ट्रेस करण्याचा विचार करते. तर दुसरीकडे भूमीचं घरच्यांसोबत बोलणं झाल्यानंतर ती मोबाईलमधून दुसरं सिमही काढते आणि मग ती मोबाईलमध्ये तिसरं सिम टाकते आणि मग लगेच घरी जाण्यासाठी निघते. तर दुसरीकडे रागिणी मनाशी म्हणत असते की भूमीने सिम बदलला आहे वाटतं, पण काही हरकत नाही, मी तिच्या नवीन नंबरवरून तिचं लोकेशन ट्रेस करेलच. तर दुसरीकडे आकाश एकटाच घरात बसलेला असतो आणि टुटूसोबत बोलत असतो. तो म्हणत असतो की टुटू, मला खूप भूक लागली आहे, पण सायकल राणी नक्की कुठे गेली आहे काय माहीत. आणि त्याचवेळी भूमी त्या ठिकाणी येते. भूमीला बघून आकाशला खूप आनंद होतो. तो तिला विचारत असतो की सायकल राणी, तू नक्की कुठे गेली होती? त्यावर भूमी सांगते की आकाश, मी काही सामान आणण्यासाठी बाहेर गेले होते. तर आकाश तिला सांगतो की सायकल राणी, मला खूप भूक लागली आहे. त्यावर भूमी म्हणते हो आकाश, मी तुझ्यासाठी नाश्तासुद्धा घेऊन आले आहे. आणि मग त्यानंतर ती आकाशला नाश्ता वाढते आणि त्याला सांगते की तू नाश्ता करून घे, तोपर्यंत मी स्वयंपाकाची तयारी करते. त्यावर आकाश म्हणतो ठीक आहे सायकल राणी. आणि त्यानंतर तो भूमीला सांगतो की तू इथे नसताना मी अजिबात रडलो नाही, उलट शहाण्या मुलासारखा लवकर उठलो, ब्रश केला आणि सूर्यबाप्पाला नमस्कारसुद्धा केला. आणि आकाशचं ते बोलणं ऐकून भूमीला खूप आनंद होतो. ती आकाशला विचारते की तुला भीती तर वाटली नाही ना? त्यावर आकाश म्हणतो नाही सायकल राणी, मी स्ट्रॉंग मुलगा आहे, मला अजिबात भीती वाटली नाही आणि मला माहिती आहे तू मला सोडून कधीच कुठे जाणार नाही. आणि आकाशचा तो विश्वास बघून भूमीला खूप आनंद होतो. त्यानंतर ती आकाशला नाश्ता करायला सांगते आणि स्वयंपाकाची तयारी करण्यासाठी किचनमध्ये जाते. ती आकाशला सांगते की आज मी फक्त आपल्यासाठी पोळी भाजी बनवते, कारण आपल्याकडे जास्त सामान नाही आहे आणि स्वयंपाक बनवण्यासाठी भांडीसुद्धा नाही आहे. त्यावर आकाश म्हणतो ठीक आहे सायकल राणी, चालेल मला. आणि त्यानंतर तो भूमीला आवाज देत बाहेर बोलावून घेतो. मात्र भूमी म्हणत असते की आकाश, मी कामात आहे, तू नाश्ता करून घे. पण आकाश काही ऐकत नाही. तो भूमीला बाहेर घेऊन येतो आणि तिलासुद्धा नाश्ता करायला सांगतो. मात्र भूमी म्हणत असते की आकाश, मला भूक नाही आहे, तू नाश्ता करून घे. पण आकाश म्हणतो की सायकल राणी, मला भूक लागली आहे म्हणजे तुलासुद्धा भूक लागली असेलच ना.
मात्र भूमी त्याला सांगते की मी बाहेरूनच नाश्ता करून आले आहे. तर आकाश म्हणतो की सायकल राणी, मी घरी एकटा असताना तू बाहेर कधीच नाश्ता करणार नाही मला माहिती आहे, आणि तू असं का बोलते ते सुद्धा मला माहिती आहे, कारण आपल्याकडे जास्त पैसे नाही आहेत ना. त्यावर भूमी म्हणते की असं नाही आहे आकाश, आपल्याकडे आहेत पैसे. तर आकाश म्हणतो ठीक आहेत, असू दे पैसे, पण तू मला सोडून बाहेर नाश्ता करणार नाही हे सुद्धा मला माहिती आहे. आणि मग तो स्वतः भूमीला नाश्ता भरवतो, त्यामुळे भूमी त्याच्याकडे प्रेमाने बघत राहते आणि मग ते दोघेजण मिळून नाश्ता करतात. त्याचवेळी अक्का त्या ठिकाणी येते, तीसुद्धा या दोघांकडे बघत असते. तर दुसरीकडे रागिणीचा माणूस तिला सांगतो की आम्ही आकाश आणि भूमीचा पाठलाग करत होतो, पण परशुराम फाट्यावरून ते नक्की कुठे गेले काहीच कळलं नाही. आणि ते ऐकून रागिणी खूप चिडते, कारण भूमी आणि आकाश नक्की कुठे आहेत हे तिच्या माणसांनाही माहिती नसते. आणि त्यानंतर ती त्या माणसाला भूमीचा नवीन नंबर देते आणि त्याचं लोकेशन ट्रेस करायला सांगते. तो माणूस तेथून गेल्यानंतर पौर्णिमा त्या ठिकाणी येते आणि हसतच रागिणीकडे बघत असते, त्यामुळे रागिणी अजून चिडते. तर दुसरीकडे भूमी आकाशला नाश्ता भरवते आणि त्याला सांगते की आता मी स्वयंपाकाची तयारी करते, तू आंघोळीसाठी जा. त्यावर आकाश म्हणतो ठीक आहे, पण त्याआधी आपण आजीला कॉल करायचा का, मला आजीसोबत बोलायचं आहे. आणि ते ऐकून भूमीला काय करावं ते सुचत नाही. ती आकाशला म्हणते की आजी आता पूजेमध्ये असतील, आपण नंतर कॉल करू. मात्र आकाश भूमीकडे खूप हट्ट करतो, तो म्हणत असतो की मला आत्तूसोबत आणि आजीसोबत बोलायचं आहे. तर भूमी त्याला सांगते की मी त्या दोघींनाही कॉल करून सांगितलंय की आम्ही जयसिंगपूरला पोहोचलो आहोत. त्यावर आकाश म्हणतो पण सायकल राणी, मला आजीची खूप आठवण येत आहे. तर भूमी त्याला सांगते की आत्ता त्या दोघीसुद्धा गडबडीमध्ये असतील, आपण संध्याकाळी कॉल करू. त्यावर आकाशही हो म्हणतो आणि आंघोळीसाठी जातो. तर भूमी मनाशी म्हणत असते की आकाश, मी तुला कसं सांगू की आपला या नंबरबद्दल आणि या लोकेशनबद्दल कोणालाही कळू नये म्हणून मी 3-3 सिम बदलले आहेत. आणि त्यानंतर ती हे सगळं आकाशला कसं समजवायचं याचाच विचार करत असते. तर अक्का भूमीकडेच बघत असते. तर दुसरीकडे पौर्णिमाला बघून रागिणी लगेच तेथून जाण्यासाठी निघते, मात्र पौर्णिमा तिला थांबवते. ती रागिणीला विचारते की अजूनही भूमी आणि आकाशचा शोध लागला नाहीये ना? त्यावर रागिणी म्हणते की तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी काही बांधील नाहीये. तर पौर्णिमा म्हणते की आई, मला असं वाटते की हे सगळं काही तुम्ही एकट्या हँडल करू शकणार नाही, म्हणजे आता तुम्हाला ऑफिससुद्धा बघायचं असेल, घरातही लक्ष द्यायचं आहे आणि बाहेरचीसुद्धा इतर कामं तुम्हीच बघताय, मग तुम्हाला असं नाही वाटत का की तुमच्या मदतीला कोणीतरी असावं? हवं तर तुम्ही माझी मदत घ्या आणि माझी मदत घ्यायची नसेल तर अभिजितला बोलावून घ्या. आणि ते ऐकून रागिणी रागातच तिच्याकडे बघते. तर पौर्णिमा म्हणते की ज्या भूमीमुळे अभिजित जेलमध्ये गेले ती भूमी आणि आकाश आता या घरात नाही आहेत, बाबासुद्धा कामानिमित्त बाहेरगावी गेलेत आणि आजी तर त्यांचा लाडका नातू दुरावलाय म्हणून दुःखात आहेत. मग अभिजितला घरी बोलावण्याची हीच योग्य वेळ आहे असं तुम्हाला वाटत नाही का? आणि मुळात हे मला तुम्हाला सांगावं लागतंय.
याचंच आश्चर्य वाटत आहे. आणि त्यावर रागिनी हसतच म्हणते की पौर्णिमा, या सगळ्याचा मी खूप आधी विचार करून ठेवला आहे. तर दुसरीकडे भूमी तिच्या तिसऱ्या सिमवरून बाबांना कॉल करते. भूमीचा फोन आहे हे कळल्यानंतर त्यांना खूप आनंद होतो, मात्र त्यानंतर ते भूमीवर खूप चिडतात. ते भूमीला म्हणतात की कोणाला काही न सांगता तू आकाशला घेऊन अशी जयसिंगपूरला कशी काय जाऊ शकते? तुमच्या घरी दुसरं कोणी नव्हतं का? तुम्ही दोघांनी जाण्याची काय गरज होती? त्यावर भूमी सांगते की बाबा, काम खरंच खूप महत्त्वाचं होतं आणि आम्हाला दोघांना जावं लागणार होतं आणि सगळं काही इतक्या तडकाफडकी घडलं की मला तुम्हाला काही कळवतासुद्धा आलं नाही. तर बाबा तिला विचारतात, अगं पण तुम्ही व्यवस्थित पोहोचलात ना? तिथे सगळी व्यवस्था ठीक आहे ना? त्यावर भूमी सांगते, हो बाबा, जयसिंगपूर खूप छान आहे आणि इथे सगळी व्यवस्थासुद्धा छान आहे. मात्र ते ऐकून इकडे अक्काला धक्का बसतो. भूमी खोटं का बोलत आहे असा तिला प्रश्न पडतो. तर इकडे भूमी बाबांना सांगते की इकडे सगळं काही ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, पण प्लीज माझा हा नंबर कोणालाही देऊ नका. त्यावर बाबा हो म्हणतात आणि फोन ठेवून देतात. मात्र त्याचवेळी अक्का तिथे येते आणि तिला असं अचानक समोर बघून भूमी घाबरते. तर अक्का तिला विचारत असते की या गावाचं नाव जयसिंगपूर कधी झालं? स्वतःच्याच बापासोबत तू खोटं कसं काय बोलू शकते? त्यावर भूमी त्यांना सांगते की काही घरगुती कारणांमुळे मला असं करावं लागत आहे. मात्र अक्का तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. ती म्हणते की माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही, तू त्या भोळ्या भाबड्या पोराला फसवत नसशील कशावरून? आणि अक्काचं ते बोलणं ऐकून भूमी खूप चिडते. तर दुसरीकडे रागिणीला पोलीस स्टेशनमधून कॉल येतो आणि त्यानंतर ती इन्स्पेक्टर साहेबांसोबत अभिजितबद्दल बोलून घेते आणि त्यानंतर अभिजितची लवकरच सुटका होणार म्हणून खुश होते आणि हसतच पौर्णिमाला सांगते की आता या घरात महाजनांचं कोणीही राहिलेलं नाही. आता या महाजनांच्या प्रॉपर्टीवर आणि महाजन गारमेंट्सवर मी आणि अभिजित राज्य करणार. मात्र पौर्णिमा हसतच मनाशी म्हणत असते की एकदा का अभिजित घरी आले की ते इथे फक्त माझा नवरा म्हणून राहतील आणि या सगळ्यावर फक्त मी राज्य करेल, तुम्ही नाही. तर दुसरीकडे भूमी त्या अक्काला समजवण्याचा प्रयत्न करत असते, मात्र अक्का काही तिच्यावर विश्वास ठेवत नाही. ती भूमीच्या बाबतीत खूप मोठा गैरसमज करून घेते. त्याचवेळी आकाश तिथे येतो. तर अक्का त्यालाही सांगते की जर या मुलीने तुला त्रास दिला ना तर तू मला येऊन सांग, आणि मग ती तेथून निघून जाते. तर भूमी आकाशला सांगते की मी स्वयंपाकाची तयारी करते, तोपर्यंत तू टुटूसोबत खेळ, आणि मग ती तिच्या कामाला सुरुवात करते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत वकील साहेब रागिणीला सांगतात की भूमीने सही केली म्हणून प्रॉपर्टी तुमच्या नावावर होणार नाही, त्यासाठी आकाशच्या सुद्धा सहीची आवश्यकता आहे आणि ते ऐकून रागिणी खूप चिडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.